नमस्कार. बिहार विधानसभा निवडणुकांच्या तारखा इलेक्शन कमिशनकडनं जाहीर झालेल्या आहेत. SIRचा जो काही एक्झरसाईज ज्याच्यावरनं खूप मोठा वाद झाला, जी प्रक्रिया होती निवडणूक मतदार यादी शुद्धीकरणाची, ती पार पडलेली आहे. पुढच्या 5-6 दिवसात त्याच्यावर कोणाचे काही आक्षेप असतील, ज्यांची नावं वगळली गेलेली त्यांनी दाखवली आहेत, त्यापैकी कोणाला जर का आपली नावं पुन्हा तिथे टाकायची असतील, नोंदवायची असतील तर त्याला वेळ दिलेला आहे. पण तो मूळ ती प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. NDA block आणि इंडिया ब्लॉक, म्हणजे NDA ब्लॉकमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, Nitish Kumar आहे, चिराग पासवान आहेत, जीतनराम मांझी आहेत आणि अन्य काही छोटे पक्ष आहेत. दुसऱ्या बाजूला इंडिया ब्लॉकमध्ये तेजस्वी यादव आहे, लालू प्रसाद यादवांचा मुलगा, राहुल गांधी म्हणजे काँग्रेस आहे आणि त्यांच्याबरोबरचे अन्य पक्ष आहेत, ज्याच्यात अखिलेश यादव यांची समाजवादी पार्टी पण काय आहे, असे छोटे मोठे पक्ष तिथे आहेत. या दोन ब्लॉकमध्ये जागा वाटपाच्या चर्चाही अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत आणि बहुधा दोन्हीकडनं काहीतरी मार्ग निघेल पुढच्या 1-2 दिवसात, असं आत्ताच्या बातम्यांवरनं लक्षात येत आहे. तिसरा फॅक्टर आहे तो म्हणजे प्रशांत किशोर. त्यांनी तर आपली उमेदवारांची पहिली यादीही जाहीर केलेली आहे. त्यामुळे निवडणूक महिन्याभरावर आलेली आहे. या जागा वाटपाचं बोलणे अंतिम टप्प्यात आहेत. निवडणूक मतदार यादी ज्याच्यावरनं वाद चाललेला होता ती मतदार यादी जाहीर झालेली आहे. तरीसुद्धा बिहार निवडणुकीचा किंवा बिहारमधल्या मतदारांचा कल कोणत्या दिशेने आहे याच्याबद्दल अजून कोणाला सुस्पष्टपणे काहीही सांगता येत नाही. बिहारचे सर्वे बरेच दिवसापासून चालू आहेत, परंतु प्रत्येक सर्वेमध्ये दोन्ही पक्ष बलवान आहेत, दोन्ही आघाड्या म्हणू आपण, NDA आघाडी आणि इंडिया ब्लॉक हे दोघेही बलवान आहेत, दोघंही एकमेकांना जोरदार टक्कर देणार आहेत एवढंच कळत आहे. परंतु नेमका मतदारांचा कौल काय आहे, मतदारांचा कल कोणत्या बाजूने आहे हे कुठल्याही ओपिनियन पोललासुद्धा नीट सांगता आलेलं नाही. त्यामुळे बिहारचं पुढचं राजकीय चित्र कसं असणार याची उत्सुकता आपल्यापासनं सगळ्यांना आहे. उत्तर भारतात तर अधिक आहे, कारण बिहारच्या पाठोपाठ बिहार भौगोलिकदृष्ट्या अशा जागी आहे की त्या निवडणुकीचा परिणाम, निकालाचा परिणाम उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि उर्वरित उत्तर भारत याच्यावर पडेल, तसाच आसाममध्ये येऊ घातलेल्या निवडणुकांवरही पडेल. म्हणून बिहार निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी आणि विरोधी पक्षांसाठीही तितकीच महत्त्वाची आहे. भारतीय जनता पक्ष विजयी झाला तर उत्तर भारतात त्यांचं प्राबल्य वाढेल, विरोधी पक्ष विजयी झाले तर पुढच्या निवडणुकीसाठी म्हणजे 2029च्या लोकसभा निवडणुकीसाठी अधिक भक्कम पाया विरोधी पक्षांना मिळेल. आता ही चित्र, राजकीय चित्र स्पष्ट का होत नाही आहे याची कारणं आपण समजून घेऊया.
तर बिहारमध्ये 3 ते 4 फॅक्टर खूप महत्त्वाचे आहेत, ज्याच्याबद्दल सुस्पष्ट कल्पना अद्याप हे ओपिनियन पोल घेणारी मंडळी आणि ते चांगल्या पद्धतीने करतात, त्यांची चेष्टा खूप केली जाते, पण ते एक शास्त्र आहे, ते कधीकधी चुकतं, कारण शेवटी जनमताचा सगळं अगदी अचूक अंदाज जागांबद्दल हा येत नाही, ओपिनियनबद्दल येतो, म्हणजे कल कोणत्या बाजूने हे सांगता येतं, पण जागांबद्दलचा अंदाज बऱ्याच ठिकाणी अगदी परदेशातसुद्धा हमखास चुकतो हा असा अनुभव आहे. पण ओपिनियन जो कल काय आहे तो कळण्यातही अडचणी काय येत आहेत, तर त्याला कारण 3-4 फॅक्टर आहेत. पहिलं म्हणजे अजून हे स्पष्ट होत नाही आहे की बिहारमधली निवडणूक ही NDA block, NDA आणि इंडिया ब्लॉक या अशी दुरंगी होणार आहे का प्रशांत किशोर हा इतका मोठा फॅक्टर होणार आहे की ती निवडणूक अनेक ठिकाणी तिरंगी होईल. आणि तिरंगी निवडणूक झाली तर म्हणजे प्रशांत किशोर यांची ताकद खूप वाढली, जे ते क्लेम करतायत की वाढलेली आहे, आणि वेगवेगळ्या ओपिनियन पोलमध्ये हे दिसतंही आहे की सातत्याने गेले वर्षभर ते 3 वर्ष यासाठी प्रयत्न करतायत, पण गेले 6 महिने त्यांची लोकप्रियता वाढताना दिसतीये. ती इतकी वाढतीये की आता ती नितीश कुमारांच्याहून जास्त गेलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असं विचारलं तर तेजस्वी यादव पहिल्या क्रमांकावर, प्रशांत किशोर दुसऱ्या क्रमांकावर, नितीश कुमार तिसऱ्या क्रमांकावर असं दिसतं. मात्र त्याच्यात एक ग्लिच आहे की जर का NDAमधले तिन्ही नेत्यांचं आपण एकत्र केलं, म्हणजे नितीश कुमार, भारतीय जनता पक्षाचे चौधरी आणि चिराग पासवान यांची लोकप्रियता एकत्र केली तर ती मात्र तेजस्वी यादवच्या बरोबरीने किंवा थोडी त्याच्याहून जास्तही होते. त्यामुळे मग NDAचा मुख्यमंत्री असं जर का विचारलं तर क्रमांक 1ला NDA, मग तेजस्वी यादव म्हणजे इंडिया ब्लॉक, नंतर प्रशांत किशोर असं दिसतं. पण जर का आपण व्यक्तिगत निकाल व्यक्तिगत लोकांचा कल पाहिला तर प्रशांत किशोरांनी नितीश कुमारांवर आघाडी घेतली आहे, तेजस्वी यादवांपेक्षा ते कमी आहेत असं आपल्याला दिसतं. आता ही जी आघाडी घेतलेली आहे ही ते मतांमध्ये परिवर्तित करतील का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकदा असं असतं की एखाद्याला लोकप्रियता खूप असते, त्याच्याबद्दल चर्चा होते, त्याने त्या नेत्याने मेहनतही घेतलेली असते, जशी प्रशांत किशोर यांनी घेतलेली आहे. गेले 3 वर्ष ते बिहारमध्ये पदयात्रा करतायत, गावागावातनं फिरतायत, गावागावात भाषणं देतायत आणि त्यामुळे त्यांच्या मागे एक तरुणांचा समूह, विशेषतः तरुणांचा समूह हा त्यांच्या मागे येताना दिसतोय. त्याचे छायाचित्र आपण बघतोय, त्याचे व्हिडिओज बघतोय, त्यातूनही कळत आहे. परंतु असे व्हिडिओ, असे छायाचित्र अनेकांचे येतात, अनेकांच्या सभा गाजतात. महाराष्ट्रात नाव घेऊन सांगायची गरज नाही, सभा चांगल्या गाजतात, पण मतपेटीत त्या मतं पडतातच असं नाही, कारण लोक सभेला येतात पण मतदानाच्या वेळी दुसरा विचार करतात असं. कारण मतदानाच्या दिवशी कोणाला कशासाठी मतदान करायचं याचे वेगवेगळे फॅक्टर मतदारांवर काम करत असतात. पण आत्ताच्या घडीला प्रशांत किशोर यांचा जो प्रभाव, जो काही प्रेझेन्स दिसतोय, प्रभाव म्हणण्यापेक्षा त्यांचं जे अस्तित्व दिसतंय ते अस्तित्व हा राजकीय प्रभाव ठरेल का हे अद्याप कुठल्याही ओपिनियन पोलला पकडता येत नाही आहे. हा पहिला भाग. दुसरा भाग असा की जर का हा प्रभाव असेल तर तो प्रभाव कोणाला मारक ठरणार? तो भारतीय जनता पक्ष, Nitish Kumar म्हणजे NDA यांना मारक ठरणार का तेजस्वी यादव, राहुल गांधी यांना मारक ठरणार? थोडक्यात ते कोणाची मतं खाणार हे अद्याप स्पष्ट होत नाही आहे. त्यामुळे प्रशांत किशोरांनी फार सफाईने आपला प्रचार केला. त्यांनी पहिल्या टप्प्यात म्हणजे गेले 2-3 महिन्यापूर्वीपर्यंत त्यांनी तेजस्वी यादव यांचं लालूराज, त्याला ज्याला जंगलराज म्हटलं जातं, तेव्हाचा भ्रष्टाचार, तेव्हाचे अनेक प्रकरणं याच्यावर तुफानी हल्ला केला. आणि ते उत्तम ओरेटर आहेत, त्यांना मुळात पॉलिटिकल ते स्ट्रॅटेजिस्ट होते. नरेंद्र मोदींच्या 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक सक्रिय आणि महत्त्वाचा सहभाग होता, ज्याच्यातनं नरेंद्र मोदींना मोठं यश मिळालं 2014मध्ये. नंतर ममता बॅनर्जींचा पश्चिम बंगालमधली निवडणूक, त्याच्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे पॉलिटिकल स्ट्रॅटेजी आखण्यात ते हुशार आहेत. ती तशीच स्ट्रॅटेजी त्यांनी केली. त्यांनी पहिल्या टप्प्यात तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांच्यावर शाब्दिक हल्ले केले, टीका केली आणि लोकांना आकृष्ट केलं. अलीकडच्या टप्प्यात त्यांनी NDAला आपलं लक्ष केलं आहे आणि Nitish Kumar यांच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे भ्रष्टाचाराची प्रकरणं म्हणा, त्यांच्यावरचे आरोप म्हणा, त्यांचं जनमानसात असलेलं त्यांची प्रतिमा म्हणा, याला धक्के देण्यास सुरुवात केली. त्यामुळे जेव्हा ते राहुल गांधी आणि तेजस्वी यादववर हल्ला करत होते तेव्हा असं म्हटलं जात होतं की भाजपची बी टीम आहे. मग भाजपची बी टीम आपण नाही हे दाखवताना प्रशांत किशोर यांनी आता NDAवर हल्ला सुरू केला आहे आणि तिकडूनही त्यांना प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे हा जो अनडिसायडेड वोटर आहे, ज्या मतदारांनी अद्याप निर्णय घेतलेला नाही, असा मतदार बिहारमध्ये मुळात किती आहे आणि तो मतदार प्रशांत किशोर यांच्याबरोबर जातो का तो पुन्हा NDA किंवा इंडिया ब्लॉक यांच्याकडे जातो, हा फॅक्टर अद्याप स्पष्ट झालेला नाही. तर हे दोन फॅक्टर झाले. एक तर तिरंगी निवडणूक होणार का दुरंगी होणार? तिरंगी झाली तर प्रशांत किशोर यांचं जे अस्तित्व आत्ता दिसतंय ते त्याचा प्रभाव निर्माण होणार का, आणि तो प्रभाव पडला तर त्याचा फटका Nitish कुमारांना बसणार का तेजस्वी यादवला बसणार, हे अद्याप स्पष्ट नाही. दुसरा एक मोठा प्रश्न असा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे महिला मतदार.
मागच्या निवडणुकीचं ॲनालिसिस असं दाखवतं की महिला मतदारांनी विशेषतः उत्तर बिहारमध्ये, सीमांचल प्रदेश ज्याला म्हणतात, तिथे खरं मुस्लिमांचं पण मतांची संख्या खूप मोठी आहे, तिथे काही मतदारसंघात महिलांनी पुरुषांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात मतदान केलं. म्हणजे काही ठिकाणी तर 21% अधिक मतदान झालं पुरुषांपेक्षा. आणि दक्षिण बिहार ज्याला म्हटलं जातं तिथे पुरुषांचं मतदान महिलांपेक्षा जास्त झालं. आणि जर का रिझल्ट पाहिले तर जिथे पुरुषांचं मतदान जास्त झालं तिथे तेजस्वी यादव आणि इंडिया ब्लॉकला फायदा झाला, जिथे महिलांचं मतदान जास्त झालं तिथे नितीश कुमारांना फायदा झाला. आता हे अनेक ओपिनियन पोल जे घडले त्याच्यानंतर एक महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, ज्याची घोषणा स्वतः पंतप्रधान मोदींनी केली. खरी तर ती नितीश कुमारांनी करायला हवी होती, पण महिलांच्या खात्यात 10,000 रुपये त्यांनी जमा केले आणि ते जमा झालेही लगेच पुढच्या काळात. म्हणजेच महाराष्ट्रात ज्या पद्धतीने केलं गेलेलं होतं लाडकी बहीण योजना किंवा त्याच्या आधी मध्य प्रदेशात जे केलेली होती त्याच पद्धतीने तिथे ती योजना जाहीर झाली आणि खात्यात पैसे जमा झाले. 2019मध्ये पण शेतकऱ्यांच्या खात्यात याच पद्धतीने 6,000 रुपयाचा पहिला हप्ता हा केंद्र सरकारने ताबडतोब खात्यात जमा केला होता. त्याचा मोठा फायदा भाजपाला बसला, कारण तेव्हा ॲक्च्युली काँग्रेसने त्याहून जास्त रक्कम देऊ केली होती, जाहीरनाम्यात उल्लेख केला होता, पण त्या लंकेत सोन्याच्या विटा म्हणतात तसं तो नंतरचा वायदा आहे, त्याच्यापेक्षा आत्ता हे सरकार आपल्याला देत असेल तर त्याच्याच बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे असा मतदारांनी विचार केला आणि 2019मध्ये त्याला यश मिळालं, 2024मध्ये महाराष्ट्रात यश मिळालं, त्याच्या आधी मध्य प्रदेशात यश मिळालं आणि आता तोच प्रयोग बिहारमध्ये पुन्हा एकदा केला जातोय. त्याच्यात महिला मतदार हा फार महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि तो अशासाठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पेक्षा हे वेगळं काय, मध्य प्रदेशपेक्षा म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रापेक्षा वेगळं काय. Nitish Kumar यांची इमेज जी आहे ना ती पहिल्यापासनं महिलांना केंद्रस्थानी ठेवून राजकारण करण्याची आहे. सामाजिक सुरक्षा असो, सामाजिक व्यवस्थापन असो, सामाजिक अधिकार प्रदान असो, सामाजिक घडण जी त्यांनी त्यांच्या पक्षाची केलेली आहे त्यात त्यांच्या सगळ्या योजना किंवा त्यांच्या सरकारचा कारभार हा ज्याला वुमन सेंट्रिक म्हणतात किंवा महिलांना केंद्रस्थानी ठेवून धोरणं आखणं हा म्हणतात, तशा पद्धतीचा झालेला आहे. म्हणजे 2010पासनं त्यांनी महिलांसाठी विशेष योजना आणल्या. यशवंत देशमुख जे सी वोटरचं काम करतात त्यांनी एक चांगला मुद्दा मांडलेला आहे. ते म्हणाले 2010मध्ये ज्या महिलांना Nitish Kumar यांनी सायकली दिल्या, त्यांना शाळेत जाण्यासाठी गणवेश दिला, त्यांच्या उच्च शिक्षणाला मदत केली, त्या सर्व महिला आता मध्यमवयीन झालेल्या आहेत पुढच्या 20 वर्षात आणि आता त्यांची मुलं शाळेत जायला लागलेली आहेत. त्या महिलांना असं वाटतं की मला जे एक सोशल स्टेटस मिळालं, मला जे उत्तम शिक्षण मिळालं हे नितीश कुमारांमुळे मिळालेलं आहे. त्यामुळे नितीश कुमारांची महिलांबरोबर महिलांवर्गात नितीश कुमारांबद्दल असलेला विश्वास हा कितीतरी जास्त आहे.
जसा तो मध्य प्रदेशात शिवराजसिंग चौहान यांच्याबद्दलही होता, पण इतका नव्हता. शिवराजसिंग चौहानांसुद्धा मामा म्हणत, मामा म्हणूनच ते मध्य प्रदेशात प्रसिद्ध होते. आणि मी स्वतः मध्य प्रदेशात तेव्हा फिरलेलो होतो, तेव्हा त्यांच्याबद्दल म्हणजे मामांबद्दल किती लोकांना विश्वास, आपलेपणा होता, विशेषतः महिला वर्गात, हे लक्षात येत होतं. नितीश कुमारांबद्दल वाटणारा आपलेपणा हा त्याच्याही पुढचा आहे, कारण त्यांच्या अनेक योजनांचा फायदा हा महिला वर्गाला मिळालेला आहे. एक सर्वे असं दाखवतो की आत्ताच्या घडीला नितीश कुमारांकडनं जवळपास प्रत्येक महिलेच्या खात्यात 15,000पर्यंत रक्कम जमा होती वेगवेगळ्या योजनांच्या याच्यात. आता त्याच्यात या 10,000चा पण समावेश आहे का हे माहीत नाही, पण 15,000 ही बिहारमध्ये सुद्धा खूप मोठी रक्कम आहे, कारण बिहारचं पर कॅपिटा इन्कम हे 10,000हून कमी आहे अनेक ठिकाणी गरिबांमध्ये. त्यामुळे एवढी रक्कम आणि त्याची ती जमा होते, अशा वेळे महिला मतदार पुन्हा एकदा ठामपणे नितीश कुमारांच्या बाजूने उभा राहील का, राहील अशी अपेक्षा भारतीय जनता पक्षाला, NDA ब्लॉकला आहे. पण तो राहील का याबद्दल ओपिनियन पोलमध्ये अद्याप स्पष्ट काही सांगता येत नाही आहे. याचं एक कारण असंही आहे की जेव्हा सर्व्हे घेतले जातात तेव्हा महिला उघडपणे त्याच्याबद्दल बोलत नाहीत, त्या लोकांशी सर्व्हेअर्सशी पण बोलत नाहीत. आपल्याकडे महिला याबाबत विशेषतः राजकीय गोष्टींबद्दल मौन बाळगणं पसंत करतात, ते मतपेटीतनं त्यांचं काय ते मत बरोबर ते झटका देतात. पण जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आणि त्याचं श्रेय मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदेना दिलं गेलं, एकनाथ शिंदे आयडेंटिफाय झाले होते त्या योजनेबद्दल, पुढे त्यांनी स्वतःचं ते आयडेंटिफिकेशन जे नितीश कुमार आणि शिवराज सिंग चौहान यांनी महिला मतदारांबरोबर ठेवलं ते एकनाथ शिंदेने का ठेवलं नाही हे तेच जाणवत किंवा त्यांचे सल्लागार जाणत, पण नितीश कुमारांनी ते ठेवलेलं आहे आणि तो फायदा होईल की काय आणि तो कसा फायदा होईल, तर यामुळे बिहारमधली निवडणूक ही कास्ट न्यूट्रल होईल का, म्हणजे जात बाजूला टाकून जातीचा विचार न करता बिहारमध्ये मतदान होईल का, हा तिसरा एक महत्त्वाचा संदिग्ध फॅक्टर आहे किंवा गुड फॅक्टर आहे, त्याच्याबद्दल अद्याप सांगता येत नाही आहे. ती जर का कास्ट न्यूट्रल झाली आणि ती योजनांवर आधारित झाली आणि महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं तर NDA खूप मोठी झेप घेईल आणि जवळजवळ 170च्या वर सुद्धा जागा मिळवतील असं काही जणांना वाटतं. पण ती कास्ट न्यूट्रल झाली नाही, ती जर का जातीनिष्ठ झाली, जात हाच जर का प्राधान्य म्हणजे जातीला प्राधान्य देऊन मतदान झालं तर मात्र तेजस्वी यादव आणि राहुल गांधींना संधी आहे. हे याबद्दल संदिग्धता का आहे हे समजून घेण्यासारखं आहे. म्हणजे एक डेटा असा दाखवतो की बिहारमध्ये 234 मतदारसंघ आहेत, त्यातल्या 105 मतदारसंघात 235 पैकी 105 मतदारसंघात एकाच जातीचे उमेदवार गेल्या 3 ते 4 निवडणुकात निवडून आलेले आहेत. आणि जर का मागच्या दोन निवडणुकांचा विचार केला तर ॲक्च्युली 2018 मतदार आपले 218 मतदारसंघात 234 पैकी 218 मतदारसंघात कोणत्या जातीचा उमेदवार आहे हे बघून मतदान झालेलं आहे. त्यामुळे जात ही बिहारमध्ये अतिशय महत्त्वाचा बिंदू असते किंवा अतिशय महत्त्वाचा एक फॅक्टर असतो. हा जर का डेटा आपण लक्षात घेतला तर हा कास्ट न्यूट्रल ती मतदान होईल का, बिहारमधली निवडणूक कास्ट न्यूट्रल होईल का ती धोरणांवर, योजनांवर होईल? आणि तिसरा भाग म्हणजे प्रशांत किशोर यांचा पगडा म्हणा किंवा प्रभाव म्हणा किती पडेल, हे खूप इंटरेस्टिंग मुद्दे आहेत ज्याच्याबद्दल अजून पुरेशी स्पष्टता नाही. प्रशांत किशोर यांनी अतिशय धोरणीपणे युवक वर्गाला आवाहन केलेलं आहे आणि त्यांची काल जी यादी जाहीर झालेली आहे त्याच्यात त्यांनी अकॅडमिक घेतले आहेत, त्याच्यात त्यांनी संगीतकार गायक घेतलेले आहेत. थोडक्यात म्हणजे युवकांना जे ॲस्पायरेशन असतं की मी कोणासारखा व्हावं असं वाटत असतं, त्यांचे जे आयडॉल्स असतात ते आयडॉल्सना आपल्या उमेदवारीला जी उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे त्यात त्यांनी प्राधान्य दिलं आहे. पण अनेकदा असंही दिसतं की लोकांना आयडॉल आवडतात परंतु मतदान करताना ते पारंपरिक मतदान करतात. NDAकडनं प्रचार हा चाललेला आहे की लालू प्रसाद यादव यांच्या काळात जंगलराज होतं. ते जंगलराज कसं होतं हे तुम्ही युवकांनी पाहिलेलं नसलं तरी तुमच्या आईवडिलांना विचारा, त्यांच्यावर काय त्यांच्यावर अत्याचार झाले ते बघा. खंडणी किंवा अन्य अनेक गोष्टी आहेत, अपहरण होणं ह्या नित्याच्या बाबी झालेल्या होत्या. हे सगळं लक्षात ठेवा आणि पुन्हा एकदा लालू प्रसाद यादव म्हणजे तेजस्वी यादव यांच्यापासनं समाजाला आपले सरकारला दूर ठेवा असा प्रचार NDAकडनं चालला आहे. प्रशांत किशोर असं सांगतायत, त्यांनी तर तेजस्वी यादवांच्या शिक्षणावरच बोट ठेवलं आणि असं थोडक्यात म्हणजे तुम्हाला हायली एज्युकेटेड आणि अतिशय हुशारीने जगाचं ज्ञान असणारा आधुनिक विचाराचा माणूस नेता म्हणून हवा आहे का पारंपरिक पठडीतला यादवराज मुस्लिम यादव समीकरण मांडणारा असा मतदार असा नेता हवा आहे, असा प्रश्न प्रशांत किशोर करतायत. त्यामुळे युवकांना त्यांनी प्रशांत किशोर यांनी आकर्षित केलं हे 100% खरं आहे, परंतु ते युवक घरच्यांचा प्रभाव जो परंपरागत त्यांच्या कुटुंबात जो जातीचा आणि अन्य फॅक्टर्सचा प्रभाव होता तो बाजूला ठेवून मतदान करतील का हे अद्याप माहीत नाही. ते जर का त्यांनी केलं आणि प्रशांत किशोर यांचा दावा असा आहे की ते 100% करतील, त्यांनी तर असं म्हटलं आहे की Nitish Kumar यांना 25हून एक जरी अधिक जागा मिळाली म्हणजे 26 आमदार जरी Nitish Kumar यांचे निवडून आले तरी मी राजकारणातनं राजीनामा देईन, राजकारणातनं बाहेर पडेन. अर्थात अशा गोष्टी बोलल्या जातात निवडणुकीत, पण प्रशांत किशोर यांनी बेस तयार केलेला आहे हे 100%. म्हणजे जो केजरीवाल यांनी बेस पंजाबमधल्या गेल्या निवडणुकीत केलेला होता ज्याचा परिणाम पुढच्या निवडणुकीत दिसून त्यांच्या हातात पूर्ण सत्ता आली, त्याच्या आधीच्या निवडणुकीत तो बेस तयार झाला.
तसा बेस त्यांनी केलेला आहे. त्यामुळे ते लंबी रेस का घोडा बिहारमध्ये आहेत असं आत्ता म्हटलं जात आहे. प्रशांत किशोर यांचं म्हणणं असं आहे की लंबी रेस का घोडा नसून मी याच वेळे पूर्ण जनसुराज्य पक्षाचंच सरकार तिथे स्थापन करणार आणि Nitish Kumar यांची आता सद्दी संपलेली आहे, ते आता रिटायर होणार आहेत याच, आणि त्यांचा हेल्थचाही इश्यू आहे, अजूनही ते तितक्या पद्धतीने प्रचारात ॲक्टिव्ह नाही. अनेक बिहार सरकारच्या योजना हे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणत आहेत, म्हणजे मोदींकडनं सांगितलं जात आहे. त्यामुळे मोदी फॅक्टर, नितीश फॅक्टर याचा परिणाम किती, जनसुराज्य म्हणजे प्रशांत किशोर फॅक्टर याचा परिणाम किती, महिला वर्गाचा परिणाम किती, त्याच्यानंतर तिरंगी निवडणूक होणार का दुरंगी होणार याचा परिणाम किती, आणि लालू प्रसाद यादव आणि हे मुस्लिम म्हणजे यादव मुस्लिम समीकरण याचा परिणाम किती, या अनेक गोष्टींवर बिहारमधलं पुढचं राजकीय चित्र अवलंबून राहणार आहे. आणि हे पुढच्या आपल्या 4-5 आठवड्यात याचे अनेक पैलू अधिकाधिक स्पष्ट होत जातील. धन्यवाद.